मंडळी, सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानं राज्यात एकच खळबळ उडाली आहे. त्या घटनेमुळं मागील काही दिवसांपासून बीड जिल्ह्यातील राजकीय आणि सामाजिक वातावरण पूर्णपणे ढवळून निघालेलं आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात पोलिसांनी आतापर्यंत चार आरोपींना अटक केलेली आहे, तर काही आरोपी फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. नवीन एसपींच्या नियुक्तीपासून दिवसेंदिवस वाल्मिक कराड यांच्यावरती होणाऱ्या आरोपांची वाढ, यासह मराठा संघटना पेटून त्यांनी धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद काढून घ्या अशी केलेली मागणी, अशा रोज नवनवीन अपडेट समोर येत आहेत. तसंच संतोष देशमुखांच्या हत्येची केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालू असं अजितदादांनी म्हटलेलं आहे. दरम्यान नवीन एस पी बीडमध्ये रुजू झाल्यापासून काल आणि आज काय काय नवीन अपडेट्स घडल्यात त्याचाच घेतलेला थोडक्यात आढावा. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय विषयच भारी. मंडळी, बीडच्या नव्या एस पी नवनीत कावत यांनी पदभार सांभाळल्यावर काल पत्रकार परिषद घेऊन बीडकरांना आश्वस्त करण्याचा प्रयत्न केला की माझ्यावर विश्वास ठेवा, मी बीडची परिस्थिती बदलवून दाखवेन. मी आधी छत्रपती संभाजीनगरमध्ये ड्युटी केल्यानं मला मराठवाड्यातील गुन्हेगारी नेटवर्कची कल्पना आहे. दरम्यान राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाच्या तपासाची माहिती घेण्यासाठी नव्या एस पी नवनीत कावत यांची भेट घेतली. दरम्यान सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट आणि बीडचे नवीन पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्यात जवळपास अर्धा तास चर्चा झाली. आतापर्यंतच्या संपूर्ण पोलीस तपासाबाबत आढावा घेतल्यानंतर शिरसाट मीडियासमोर आले आणि त्यांनी सांगितलं की नव्या एस पींनी प्रकरणाच्या तपासासाठी व उर्वरित सर्व आरोपींना अठ्ठावीस डिसेंबरची डेडलाईन दिली आहे. ते म्हणाले, आज पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन त्यांचा तपास कोणत्या मार्गाने चालू आहे त्याची चौकशी केली. एस पींनी मला सांगितलं की आज जे कोण गुन्हेगार आहेत त्यांच्या मार्गावर आम्ही आहोत. दोन ते तीन दिवसांमध्ये आरोपी अटक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अठ्ठावीस डिसेंबरच्या अगोदर त्या आरोपींना अटक केली जाईल असं एकंदरीत एस पींच्या बोलण्यावर मला जाणवले. त्यांचे फोटोग्राफ आपण सर्वांनी पाहिलेले आहेत. अशा प्रकारे कोणता आरोपी निर्ढावलेला असेल, त्याला असं वाटत असेल की कायद्यापेक्षा मी मोठा आहे, तर त्याला त्याची जागा दाखवली जाईल आणि सरकारची सुद्धा तीच भूमिका आहे असं शिरसाट म्हणाले. त्यानंतर संजय शिरसाट थेट संतोष देशमुख यांच्या गावी गेले आणि तिथं त्यांनी गावकरी व नंतर माध्यमांशी संवाद साधला. ते म्हणाले की हिवाळी अधिवेशन चालू असताना अनेक आमदारांनी बीडचा प्रश्न सभागृहात मांडला. मला कालच एकनाथ शिंदे साहेबांनी इकडे यायला सांगितलं. मी आधी पोलिसांची भेट घेतली. संभाजीनगरहून इथे येत असताना मी सतत संतोषचे फोटो बघत होतो. ते बघून माझ्या मनात चीड येत होती की इतक्या अमानुषपणे संतोषला कोण मारू शकतं. त्याच्या डोळे आणि पाठीवरचे व्रण पाहिले. जर हे असंच वातावरण राहिलं तर बीडमध्ये पुन्हा तीच दहशत निर्माण होईल. संतोष देशमुख यांच्यावर ज्यांनी वार केला आहे त्यांना सरकार फाशीच्या तख्तापर्यंत नेईल. त्याचा प्रयत्न तुम्हाला दोन एक दिवसात येईलच. त्यांच्या या विधानानं गावकऱ्यांनी आश्चर्याने त्यांच्याकडे पाहिलं. जसा बदलापूरच्या केसमध्ये तात्काळ न्याय झाला तसंच संतोष देशमुख यांच्या आरोपींना दिवसाढवळ्या गोळ्या घातल्या तरी लोक पेढे वाटतील अशी भावना लोकांमध्ये असल्याचं मंत्री संजय शिरसाट म्हणाले. तसंच त्यांनी पोलीस अधीक्षकांना भेट घेऊन काय करायचे असेल तर अगोदर तुमचं डिपार्टमेंट नीट करा, बाकी सोडून द्या. डिपार्टमेंटमधील माणसं आरोपींना सहकार्य करणार असतील तर हे खतरनाक आहे असं सांगून पोलीस अधीक्षकांना मी काही नावं दिलेली आहेत त्यावर दोन ते चार दिवसात आरोपींना अटक होईल असं संजय शिरसाट यांनी गावकऱ्यांना सांगितलं. दरम्यान बीडच्या गुन्हेगारीबद्दल बोलताना ते म्हणाले की बीडमध्ये कोणताही अधिकारी येत नाही, आम्हाला बीड सोडून कुठेही ड्युटी द्या असं म्हणतात. आलेल्या अधिकाऱ्यांनी कसं राहायचं हे इथले पुढारी ठरवतात.
या घटनेचं गांभीर्य किती आहे याची माहिती तातडीनं एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगणार आहे. ज्यांनी संतोषवर वार केलाय त्यांना फाशीच्या तख्तापर्यंत नेणार ही सरकारची भूमिका आहे. जर आरोपीला अटक नाही झाली तर आम्ही तुमच्यासोबत राहू असं आश्वासनही मंत्री संजय शिरसाट यांनी देशमुख कुटुंबियांसह मस्साजोगच्या ग्रामस्थांना दिलंय. दरम्यान पुढची महत्त्वाची अपडेट म्हणजे देशमुख यांच्या हत्या प्रकरणात तपासात दिरंगाई केलेले जुने पोलीस अधीक्षक बारगळ यांच्यावर खासदार बजरंग सोनवणे यांनी लोकसभा अध्यक्षांकडे हक्कभंग प्रस्ताव दाखल केला होता. कारण बारगळ यांना अनेक मेसेजेस आणि फोन करून सुद्धा त्यांनी सोनवणे यांना कोणता प्रतिसाद दिला नव्हता. सध्या त्या हक्कभंग प्रस्तावावर मोठा निर्णय देण्यात आलाय. त्यानुसार एस पी बारगळ यांच्यावर कारवाईचे आदेश देण्यात आले. गृह मंत्रालयाचा हक्कभंग आणि नैतिकता विभागाचे उपसचिव यांनी महाराष्ट्र शासनाचे मुख्य सचिव सुजाता सौनिक यांना अठरा डिसेंबरला पत्र पाठवून कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. परिणामी एस पी बारगळ यांना खासदारांच्या विशेष अधिकाराचा भंग किंवा अवमान केल्याबद्दल कडक ताकीद किंवा तुरुंगवासाची शिक्षा होऊ शकते. तसंच हक्कभंग केल्यामुळे निलंबन किंवा हकालपट्टी होण्याचेही चान्सेस आहेत असं म्हटलं जातंय. दरम्यान त्या प्रकरणात ते दोषी आढळले तर त्यांच्यावर कारवाई होऊ शकते आणि त्यामुळेच आता अविनाश बारगळ यांच्या अडचणीत वाढ झाल्याचं बोललं जातंय. आता तिसरी अपडेट म्हणजे sharad pawar येऊन गेल्याच्या धर्तीवर आज काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी नाना पटोले यांच्यासह परभणी इथं जाऊन पीडित कुटुंबांची भेट घेतली. दरम्यान संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी सातत्यानं walmik karad यांच्यावरती आरोप होत असून त्यांना अटक करण्याची मागणी केली जाते. त्याबद्दल नांदेड येथून पत्रकारांशी संवाद साधताना नाना पटोले यांनी मंत्री धनंजय मुंडेंचा राजीनामा मागितला. ते म्हणाले, अजित पवारांवर ज्यावेळेस आरोप झाले तेव्हा अजित पवारांना देखील मंत्रिमंडळातून बाहेर काढण्यात आलं होतं. मुख्यमंत्री आणि अजित पवारांनी धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळातून काढून चौकशी केली तरच संतोष देशमुख यांना न्याय मिळेल. walmik karad हा माफिया आहे. मस्साजोग प्रकरणात सत्ताधारी पक्षातील आमदारांनी देखील सत्य परिस्थिती सांगितली होती, पण मुख्यमंत्र्यांनी टाइमपास केला, माफियाला ताकद देण्याचं काम केलं. धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळातून बाहेर काढावं आणि या प्रकरणाची चौकशी करावी अशी आमची मागणी असल्याचं नाना पटोले यांनी नांदेडमधून म्हटलेलं आहे. दरम्यान सध्या बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून राज्यातील वातावरण तापलं असून मराठा क्रांती मोर्चानं देखील आता आक्रमक भूमिका घेतलेली आहे. संतोष देशमुख यांना न्याय मिळवून देण्यासाठी मुंबईमध्ये बैठक झाली. बैठकीदरम्यान आंदोलनाची दिशा ठरवण्यात आली. अठ्ठावीस तारखेला बीडमध्ये मराठा क्रांती मोर्चा काढण्यात येणार आहे. तसंच सर्वपक्षीय नेते कार्यकर्ते सुद्धा त्यात सामील होतील असं बोललं जात आहे. संतोष देशमुख यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळात घेऊ नये अशी मागणी त्यावेळी करण्यात येणार आहे. मराठा क्रांती मोर्चाचे नेते अंकुश कदम यांनी सांगितलं की मराठा क्रांती मोर्चाच्या बैठकीत विविध ठराव मांडण्यात आले. संतोष देशमुख यांना न्याय मिळेपर्यंत धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळात स्थान देऊ नये, walmik karad यांना फाशीची शिक्षा द्यावी, धनंजय मुंडे यांना सहआरोपी करावं, या घटनेत ज्या पोलिसांचा सहभाग असेल त्यांना सहआरोपी करावं असे ठराव करण्यात आलेले आहेत. तर आज मराठा नेते नरेंद्र पाटील आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांनीही बीडच्या प्रकरणावरून मराठा आमदारांवर तोफ डागली.
जितेंद्र आव्हाड म्हणाले, देशमुख यांना न्याय द्यायचा आहे. मला आश्चर्य वाटते की मंत्रिमंडळात एवढे मराठा मंत्री आहेत, एकही मराठा मंत्री उठून बोलला नाही की धनंजय मुंडे यांचा राजीनामा द्या. मी सर्वात पहिली मागणी केली. धनंजय मुंडे आणि walmik karad या दोघांच्या आतमधून किती गुळपीट आहे हेच मला सरकारला दाखवायचं आहे, असंही आव्हाड म्हणाले. मंत्रिमंडळात धनंजय मुंडे असताना walmik karad पकडला जाईल अशी अपेक्षा तुम्ही करता, पण वाल्मिक कराडला अजून तीनशे दोनचा आरोपी केलेला नाही. अधिवेशन संपायची वाट पाहत होते. खूप काही गोष्टी समोर येतील. खुनामध्ये त्यांची भागीदारी आहे, व्यवसाय राहू द्या बाजूला, असं म्हणत जितेंद्र आव्हाड यांनी मराठा आमदारांना लक्ष्य केलं. तर दुसरीकडे आमदार नरेंद्र पाटील यांनीही मुंडेंच्या राजीनाम्याची अप्रत्यक्षपणे मागणी केली. ते म्हणाले, बीड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वीकारावं. सरपंच म्हणून देशमुख यांनी खूप चांगली भूमिका बजावली आहे. बीडमध्ये जेवढी अनधिकृत कामं चालू आहेत ती नक्की कोणाची आहेत हे एकदा बघितलं पाहिजे. येथे दोन नंबरचे व्यवसाय कोण करतं, डीपीडीसी बैठकीमध्ये कोणाला काम द्यायला पाहिजे हे गुंड ठरवतात, असं म्हणत नरेंद्र पाटील यांनी अप्रत्यक्षपणे निशाणा साधला. दरम्यान वाल्मिक कराडवरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना धारेवर धरलेलं असताना सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी walmik karad यांच्यावरती गंभीर आरोप करत महायुतीसह महाविकास आघाडीवरही निशाणा साधलाय. अंजली दमानिया यांनी एक्सवर पोस्ट करत म्हटलंय की वाल्मिक कराडवर फक्त परळीत दहा वेळा एफ आय आर झाले, तेवीस सेक्शन, त्यापैकी अनेक सेक्शन तीन ते चार वेळा देखील आहेत. एकूण पंचेचाळीस सेक्शन लागले आहेत. इतके गंभीर गुन्हे असलेला माणूस धनंजय मुंडे आणि त्यांच्या पत्नीबरोबर डायरेक्टर, त्यांना आधी मविआने थारा दिला, आता महायुतीने दिलेला आहे. बीडमधून खूप फोन आले, या सगळ्यांची खूप दहशत आहे, लोकांनी जगायचं कसं असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. मंडळी, उत्तमराव जानकर यांनी walmik karad यांच्यावरती बत्तीस खून केल्याचा आरोप केला होता. त्यानंतर दमानिया यांनी केलेले हे आरोप गंभीर आहेत. सध्या बीड पोलिसांच्या रडारवर असलेल्यांपैकी walmik karad हे नाव प्रचंड चर्चेत असून आम्ही त्यांच्या जवळ पोहोचलो असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. पण आता त्यांना अटक कधी होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? अठ्ठावीस तारखेपर्यंत देशमुख हत्याकांडातील सर्व आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश येईल का? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा. जरा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.